तुम्ही जर का मतदान केलं तर तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल मोफत मिळेल, तर काही ठिकाणी त्यावर ठराविक सूट मिळेल, अशा पद्धतीचे मेसेज सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेत. त्यामुळे सगळीकडेच या मेसेजची चर्चा रंगलेली आहे. पाहूयात या मेसेज मागील वास्तव काय.
ही पोस्ट पाहिल्यानंतर अनेक प्रश्न निर्माण होतात. निवडणूक काळात मतदारांना जागृत करण्यासाठी अशा अनेक उपाययोजना राबवल्या जातात. त्यापैकीच हा एखादा उपक्रम आहे का? निवडणुकीच्या काळात अनेक सामाजिक संस्था सामान्यांसाठी जनजागृतीचे उपक्रम राबवतात. ही मोहीम त्याचाच एक भाग आहे का वगैरे. शिवाय यापासून मिळणाऱ्या लाभाचा आवाका सुद्धा मोठा असेल, कारण
जोपर्यंत कंपनी आम्हाला लेटर देत नाही तोपर्यंत आम्ही काहीच करू शकत नाही.
अ, असा कुठलाही लेटर किंवा असं कुठलाही तुम्हाला आलेला नाही?
काहीच नाही.
मग असं कधी केलं होतं का ह्याच्या अगोदर कधी काय असं?
नाही, कधीच नाही.
मग कुठेतरी तुम्ही अ, जे तुमचे ग्राहक आहेत त्यांना आवाहन करताय का अशा मेसेजवरती कुठेतरी लक्ष देऊ नका म्हणजे?
म्हणजे आता ते कसं सांगणार, जोपर्यंत ग्राहक आमच्याकडे येत नाही विचारायला तोपर्यंत आम्ही कसं सांगणार?
हम्म. हम्म.
आम्हाला तर काहीच माहिती नाही यातलं.
हम्म.
तुम्ही आता बोलताय म्हणून समजतं.
ओके. पण असे मेसेज कधी येतात का असं वारंवार मतदानाच्या वेळी?
नाही नाही नाहीच. आणि जे येतात मेसेज ते प ॲक्च्युली बोर्ड लावतात आणि पोस्टर लावतात.
पोस्टर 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 पोस्टर
पोस्टरने आम्हाला समजतं, पोस्टरवर आम्ही चौकशी करतो, नंतर आमचा बॉस डिसिजन घेतो, ते होतं.
असा कुठलाही मेसेज आलेला नाही आतापर्यंत.
नाही नाही.
त्यामुळे मतदान केल्यानं जर का पेट्रोल डिझेलच्या दरात सूट मिळणार असेल तर त्याचा लाभ नव्वद कोटी मतदारांपर्यंत पोहोचणार आहे.
मतदानाची जनजागृती करण्यासाठी जे आहे ते मतदानाच्या दिवशी सकाळी आठ ते रात्री आठ पेट्रोल आणि डिझेलवरती जे आहे ते पर लिटर पन्नास पैसे सूट मिळेल असं मेसेज जो आहे तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. परंतु मुंबईतली जर सत्य परिस्थिती पाहिली तर असा कुठलाही मेसेज किंवा कुठलाही आदेश जो आहे तो असोसिएशनकडून आला नाही असं पेट्रोल चालक मालक जे पंप आहेत ते सांगताना पाहायला मिळते. त्यामुळे जो व्हायरल होत होत असलेला मेसेज आहे तो खोटा आहे असं सगळ्या या पेट्रोल पंप जे मालक जे आहेत त्यांच्याकडून सांगण्यात येतोय.
तेव्हा मतदानाच्या दिवशी तुम्हाला पेट्रोल दरात सूट मिळेल हा दावा पुरता खोटा आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.